नाशिक-पुणे महामार्गावर ट्रकचा अपघात झाल्याची दुर्घटना समोर आली आहे. नाशिक-पुणे महामार्गावरील गांधीनगर या ठिकाणी हा अपघात घडलाय. या अपघातामध्ये आपण बघू शकतो की ट्रक थेट दुभाजकावर जाऊन आदळली आहे. सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की अंबड एम I D C परिसरातून महिंद्रा कंपनीचा ट्रक वाहनांच्या लोखंडी चेसी घेऊन चाकणकडे जात असताना हा अपघात झालाय. दरम्यान या ट्रकच्या डाव्या बाजूने अचानक ओव्हरटेक करणाऱ्या वाहनाला वाचवण्याच्या नादात ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक दुभाजकावर जाऊन मधोमध आदळला. या घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रस्त्याच्या मधोमध ट्रक बंद पडल्याने काही काळ नाशिक-पुणे महामार्गावरील वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. उपनगर पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी तात्काळ धाव घेतली. वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले. नाशिक-पुणे हायवेवर ठिकठिकाणी खड्डे असल्याने वाहन चालक खड्ड्यांमध्ये आपली वाट शोधतात आणि त्यामुळे या ठिकाणी नेहमीच लहान मोठे अपघात घडत असतात. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजित सय्यद.